रील स्टार फिल्म स्टार, खूप छान लाईन. फिलिंग तर मी स्तब्ध आहे हे सगळं बघून. ट्रेलर लॉन्च, मी दुसऱ्यांच्या ट्रेलर लॉन्चला गेलो आहे, मी दुसऱ्यांच्या फिल्म प्रमोशन्सला गेलो आहे. स्वतःचं फिल्मच्या प्रमोशनला काय करायचं असतं हे माहितीच नाही, हे कोणी शिकवलंच नाही, हे परत स्वतःच शिकतोय.
ह्या चित्रपटाचा ओव्हरऑल तुझा अनुभव कसा होता आणि कशी सुरुवात झाली, म्हणजे तू या चित्रपटामध्ये इन कसं झालास?
मी माझ्या रील्समधून किंवा यूट्यूबवरून लोकांपर्यंत मराठीच पोचवायचा प्रयत्न करतो. गाणी असतील किंवा भाषेचा आपला जो स्लँग आहे ते पोचवायचा प्रयत्न करतो. खूप जास्त सपोर्ट करतात, त्यांना पण माहिती आहे मी नर्वस आहे, त्यांना जास्त एक्साइटमेंट आहे की मराठी चित्रपट करतोय. मी बोलो अरे भाई हे जरा जास्त होतं आहे. मी बोलो वरुणला एकदा विचार की कन्फर्म मीच पाहिजे का, का चुकीचा नंबर का चुकीचा काय लागलाय तुझं.
जाता जाता फक्त आमच्या प्रेक्षकांना सोनावणे वहिनीच्या अंदाजात सांग की ही फिल्म किती कशी आहे आणि त्यांनी का बघावी.
टेलिगप्पाबरोबर गप्पा मारून खूप छान वाटलंय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा आणि आज आपल्यासोबत जुडलेला आहे सोनावणे वहिनी म्हणून तुम्ही त्याला खूप वेळा बघितलं आहे, पण आता तो रील स्टार नाही तर फिल्म स्टार झाला आहे. karan sonawane आपल्यासोबत आहे. करण, स्वागत आहे तुझं Telly Gappa.
धन्यवाद. रील स्टार फिल्म स्टार, खूप छान लाईन.
आता रील स्टार, तू आता फिल्म स्टार झाला आहेस, काय एक्सपिरियन्स, काय अनुभव आणि काय नेमकी मनात काय म्हणजे चाललंय काय सध्या?
फिलिंग तर मी स्तब्ध आहे हे सगळं बघून. कसं होतंय काय होतंय मला माहीत नाही, मी फक्त बघत चाललो आहे. मी परत मला असं वाटतं मी इथे पण शिकतोच आहे. जसं मी बोललो की ट्रेलर लॉन्च, मी दुसऱ्यांच्या ट्रेलर लॉन्चला गेलो आहे, मी दुसऱ्यांच्या फिल्म प्रमोशन्सला गेलो आहे. स्वतःचं फिल्मच्या प्रमोशनला काय करायचं असतं हे माहितीच नाही, हे कोणी शिकवलंच नाही, हे परत स्वतःच शिकतोय. सो ती एक वेगळी मजा आहे, ती वेगळी एक्साइटमेंट आहे. त्याच्यात वरुण आहे, निपुण, वैदेही हे मागून खूप जास्त सपोर्ट करतात. त्यांना पण माहिती आहे मी नर्वस आहे, बट त्यांचं पण असं आहे की अरे एन्जॉय कर रे, पहिली फिल्म आहे. निखिल सर आहेत, जिओ स्टुडिओ, ऋषिकेश सर, म्हणजे एवढं सगळं प्रेम भेटतंय ना की कळत नाही. I mean this is the best debut for me.
बरं, तू काय म्हणजे घरच्यांची काय रिॲक्शन होती? नेहमी सोशल मीडियावर, फोनवर बघितलंय, पण आता ते मोठ्या पडद्यावर थिएटरमध्ये बघणार, स्वतःची रिॲक्शन, घरच्यांची रिॲक्शन काय, म्हणजे एखादा किस्सा, अनुभव तुला सांगायला आवडेल?
घरच्यांची अजूनपर्यंत रिॲक्शन म्हणजे त्यांनी फिल्म नाही बघितली, ते लोक डिरेक्टली teaser बघतायत ते, बट त्यांना जास्त एक्साइटमेंट आहे की मराठी चित्रपट करतोय, मराठीमध्ये आपला मुलगा काहीतरी करतोय. आणि मला पण त्याचाच जास्त अभिमान आहे की मराठीमध्ये मला काहीतरी करायला भेटतंय. मी माझ्या रील्समधून किंवा यूट्यूबवरून लोकांपर्यंत मराठीच पोचवायचा प्रयत्न करतो. गाणी असतील किंवा भाषेचा आपला जो स्लँग आहे ते पोचवायचा प्रयत्न करतो. सो ते खूप एक्सायटेड आहेत. एक्सायटेड यासाठी आहेत अगेन ज्यासाठी मी आहे की मला ह्यांच्याबरोबर, या दिग्गज कलाकारांबरोबर काम करायला भेटतं, because त्यांनी पण एवढे वर्ष त्यांना बघितलं आहे आणि फायनली त्यांच्यावर काम करायला भेटतंय. सो मला त्यांची रिॲक्शन 19 तारखेला बघायला मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
बरं, ह्या चित्रपटाचा ओव्हरऑल तुझा अनुभव कसा होता आणि कशी सुरुवात झाली, म्हणजे तू या चित्रपटामध्ये इन कसं झालास?
मला अजूनही आठवतो, पारसी कॅफे जिथे मी राहतो तिकडे मी बसलो, दुपारची वेळ होती, मला निपुणचा फोन आला. निपुण मला बोलला की अरे ऐक ना, असं असं एक चित्रपट आहे, तर त्याच्यात तू काम करशील का? मला तर पहिली गोष्ट निपुणबरोबर काम करायचंच होतं, कारण निपुण मला माहीत नाही, मी हे पण एक्सपेक्ट नाही करत की ही पिक्चर किती मोठा होईल, काय होईल, रोल किती आहे, मला काही नव्हतं. मला निपुणबरोबर काम करायचं होतं, because असा छान ॲक्टर डिरेक्टर भेटणं खूपच मुश्किल आहे. नंतर तो बोलला वरुणची फिल्म आहे. मी बोललो अरे भाई हे जरा जास्त होतं आहे. मी बोललो वरुणला एकदा विचार की कन्फर्म मीच पाहिजे का, का चुकीचा नंबर का चुकीचा काय लागलं आहे तुझं. बट नाही, तो बोलला अरे तूच पाहिजे. आणि तो बोलला की अशी स्टोरी आहे आणि आपण पैशांचं बोलू. मी बोललो पैशांचं सोड भाई, मी डन आहे, हे कर पहिलं. मला ॲग्रीमेंट वगैरे काही मला काही नाही जाणून घ्यायचं, मला काम करायचं आहे. माझ्यासाठी ही मास्टर क्लास असणार आहे तुमच्याबरोबर काम करायला, एवढ्या लोकांबरोबर काम करायला. आणि मी डायरेक्टली हो बोललो आणि शूट वगैरे सुरू झालं. अगेन जसं मी बोललो की सेटवर असताना मी शिकतच होतो. मी ॲक्टिंग माझी एका बाजूला चालू होती, पण मी शिकण्यात जास्त मग्न झालेलो आणि मला ते खूप आवडलं.
बरं, ठीक आहे. जाता जाता फक्त आमच्या प्रेक्षकांना सोनावणे वहिनीच्या अंदाजात सांग की ही फिल्म किती कशी आहे आणि त्यांनी का बघावी.
सो ऐका मित्रांनो, ही सोनावणे वहिनी नेहमीच तुम्हाला कोथिंबीर देते. आज पहिल्यांदा सोनावणे वहिनी तुम्हाला एक चित्रपट देते, तो प्लीज जाऊन तुम्ही तुमच्या पूर्ण कुटुंबाबरोबर जाऊन बघा. 19 जुलैला 1 2 3 4 सगळ्या चित्रपटगृहात येतोय. आणि सरफरे वहिनी तुम्हाला पण इन्व्हाइट आहे, तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर या, मी माझ्या नवऱ्याबरोबर येते. चिटिंग नाही करायची यावेळी, ठीक आहे? हां,
ठीक आहे. मराठी फिल्म डेब्यूसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि येस, फिल्म नक्की चालेल.
टेलिगप्पाबरोबर गप्पा मारून खूप छान वाटलं आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड कॉमेंट करून सांगा कसं वाटलं आणि प्लीज चित्रपट बघा.